आमचे मस्साजोगचे सरपंच संतोषदादा देशमुख यांची अमानवीय अशा पद्धतीने हत्या करण्यात आली आणि या हत्येच्या पाठीमागे माजी मंत्री जे अमानवीय आहे, ज्याला मनुष्य म्हणायला, ज्याला मंत्री म्हणायला सुद्धा नीतिमत्ता खालावून जाते, अशा पद्धतीचा हा मरवतीचा माणूस धनंजय मुंडे, हरामखोर मूर्ख माणूस, ज्या माणसामुळे आमच्या संतोष देशमुख दादांची हत्या करण्यात आली, अशा या हरामखोर धनंजय मुंडेला सुद्धा या केसेसमध्ये जे आहे तर सह आरोपी करावं आणि संतोष दादाला जे आहे तर न्याय मिळवून द्यावं. आणि जर न्याय मिळवून दिला गेला नाही, या हरामखोर सरकारने जर याच्यामध्ये जर राजकारण केलं तर आम्ही सर्व तरुण या ठिकाणी जे आहे तर आत्मदहनाचा इशारा देतोय. आमची कळकळीची विनंती आहे, आमचा संयमाचा अंत जे आहे या सरकारने पाहू नये, आपली गेंदड्याची जी कातडी आहे ती दाखवू नये. तर आमची तळपायाची आग जी आहे मस्तकाला जात आहे, म्हणून या धनंजय मुंडे मुंडेला सह सहआरोपी करावं अशी आमची या सरकारला विनंती आहे. अन्यथा आम्ही महाराष्ट्र जे आहे तर पेटवून देण्याच्या सुद्धा जे आहे तर मागे पुढे बघणार नाही आणि स्वतः सुद्धा आम्ही जे आहे तर जीव द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जळणार आहे, शंभर टक्के महाराष्ट्र पेटणार आजपासून. आज सर्व उदगीर वासियाच्या वतीने सर्व आमचे भाऊबंद घेऊन आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये या ठिकाणी धनंजय मुंडेचा निषेध करत आहोत. धनंजय मुंडे हा आरोपी असताना सुद्धा हा सरकारने त्याला आरोपी केलेला नाही. आणि कालच्या हे फोटो बघून, मसाजोगच्या सरपंचाच्या त्या फोटो बघून आमच्या अंगामध्ये आता आग पडलेली आहे. सर्व नौजवान उदगीरमध्ये आज आज उदगीरमध्ये उद्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पेटणार आहेत. तरी या धनंजय मुंडेचा राजीनामा आमदारकीचा नाही, मंत्र्याचा नाही, आमदारकीचा राजीनामा घ्या. ह्याचे पाय खा-, मुंडकं वर करा, पाय खाली करा साल्याचे आहेत तर पाय वर मुंडकं खाली करा. हा धनंजय मुंड्यामुळेच सगळा महाराष्ट्र पेटलेला आहे. तर माझी सर्व मंत्र्यांना विनंती आहे, ह्या मंत्री लोकांना सर्व लोकांना माहीत होतं की धनंजय मुंडे हा हरामखोर आहे, ह्याची नीतिता चांगली नाही. तरी या उदगीर आज नगरीमधून आज आम्ही यांचा निषेध करत आहोत, सर्व माझे बांधव घेऊन. तर हा निषेध ह्या मंत्र्यांना माझी विनंती आहे की यांना तुरंत अटक करून यांना फाशी द्यावी, ही ना माझी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं सर्व जिल्हाभरात महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन असंच करणार आहोत. हा दोडे मारो आंदोलन आहे, उद्या बंद आंदोलन राहील. हे आंदोलन आमचं शेवटपर्यंत चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.